आज आई मला भात कापायला सांगत होती, मग काय मी पण सांगितलं चल. मग काय भात कापाय एवढी हौस आलेली की रॉकेटच्या स्पीडला भात कापाय घेतलं. मित्रांनो, थोडंसं भात कापायचं आहे. थोडंसं भात कापून आता आपण आंघळायला जाणार आहोत. भात कापून कापून फार हुपारलाय रे. भात कापून कापून फार हुपारलाय. भात कापला का जाऊ ना आंघळायला.
मग सर्दी होईल, मग कशी करतो.
सर्दी तर झालेच ना आता.
एकदा देतो तर मस्त सुटलं ना.
हा पाय, थोडासा भात कापायचा राहिलाय. थोडासा भात कापला का जाऊ मग आंघळायला.